शेकापूर गावातील अ, महामार्ग गेलेला आहे गावाच्या जवळून आणि त्यावेळेला त्यांनी रोड करताना महात्मा फुले चौकातील रस्त्याचं नाली आणि रस्ता खोदून टाकला. त्याचबरोबर तीन चार ठिकाणी अप्रोच रोड अ, खराब करून टाकले. त्यामुळं गावातील नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, महिला, पुरुष आणि अपंग नागरिकांना जाणे येणे अवघड झाले. त्याच्यामुळं धोका होण्याची शक्यता आहे, हातपाय मोडण्याची शक्यता आहे. या संदर्भात लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांना मी स्वतः भेटून चर्चा केली व सदरी काम लवकरात लवकर व्हावे म्हणून निवेदन सुद्धा दिले. आणि त्याचबरोबर अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड व त्याचबरोबर कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड व उपविभाग कंधार यांना निवेदनाच्या प्रती दिल्यात, पण अजूनही काही कारवाई झाली नाही आणि यामुळं नागरिकांना होत असलेला त्रास दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यासाठी या काम लवकरात लवकर दुरुस्त करावे. महात्मा फुले स्मारक त्या ठिकाणी त्यांनी खोदून स्मारकाचं सुद्धा अ, खोदल्यामुळं ते स्मारकाला धक्का होण्याची शक्यता आहे. तरी तातडीनं संबंधित खात्याच्या लोकांनी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने काम करून अ, गावकरी जनतेला सहकार्य करावे अशी विनंती आहे.